लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती काल दिनांक 1 ऑगस्ट रोजी राहुरी शहर व तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबवून विविध सामाजिक व राजकीय मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. राहुरी शहरात काल दिनांक 1 ऑगस्ट रोजी ठिकठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, युवा नेते अक्षय कर्डिले, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, माजी नगरसेवक सोन्याबापू जगधने, सामाजिक कार्यकर्ते निलेश जगधने, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधने तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकाऱ्यांनी शहरातील लक्ष्मीनगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सायंकाळच्या दरम्यान युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करून उद्घाटन करण्यात आले. तसेच शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. नंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी माजी नगरसेवक विक्रम भुजाडी, अक्षय तनपुरे, गणेश खैरे, अजित डावखर, सचिन मेहत्रे आदी उपस्थित होते. शहरातील मुख्य रस्त्यावरून डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये महिला, पुरुष, छोटी मुलं तसेच वयोवृद्ध देखील सामील झाले होते. मिरवणुकीदरम्यान अनेक सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत मिरवणुकीचे स्वागत केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव समितीचे अध्यक्ष अतुल वाघमारे, उपाध्यक्ष सचिन जगधने, राहुल जगधने, आकाश जगधने, सचिन जोगदंड, जयंत जगधने, ऋषिकेश जोगदंड, दुर्गा जगधने आदी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
मार्गदर्शनाखाली खरं म्हणजे आपण सर्वांनीच, विशेषतः युवकांनी पुढची वाटचाल केली पाहिजे. आज त्यांच्याविषयी माहिती काढायची म्हटलं तर आपल्याला सर्वांना मोबाईल आहे, TV आहे, पुस्तकं आहेत आणि खरं म्हणजे जे अण्णाभाऊ साठेंनी कादंबऱ्या लिहिल्या त्या खरं म्हणजे आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर निश्चित आपण त्या पाहून, त्या वाचून आणि त्या समोर ठेवून खरं म्हणजे आपण आपल्या जीवनाची प्रत्येक व्यक्तीने वाटचाल केली.
प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.
प्रत्येक व्यक्तीने वाटचाल केली.